आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत
पद्मावती साडी डेपो. असंख्य साड्यांच्या व्हरायटी, तेही अगदी होलसेल दरात. लग्न बस्त्याची खास व्यवस्था. गोल्ड कांजीवरम, मोहिनी कांजीवरम, मधुबाला पैठणी, महाराणी पैठणी, शालू, ब्राकेट शालू, घागरा, डिझायनर साड्या, आहेरांच्या साड्या व सिल्क डिझायर साड्यांच्या लाखो व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: छत्रपती शिवाजी महाराज चौक, गोकुळ हॉटेल समोर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके, लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
अस्थिरोग आजारांनी त्रस्त असलेल्या रुग्णांसाठी आस्था ऑर्थोपेडिक व ट्रामा सेंटर आणि सार्थ पॅथॉलॉजी लॅब, विष्णुनगर, परभणी इथं उद्या सकाळी 9 ते दुपारी 1 या वेळात अस्थिरोग तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात बालकांपासून ज्येष्ठांपर्यंत सर्व रुग्णांची तपासणी करण्यात येणार आहे. या शिबिरात पुणे येथील डॉक्टर पराग संचेती हे रुग्णांची तपासणी करणार आहेत. परभणी शहरात रविवारी होणाऱ्या या अस्थिरोग तपासणी शिबिराच्या निमित्तानं डॉक्टर पराग संचेती हे परभणीत आले असता त्यांनी आज शनिवारी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ऑर्थोपेडिक संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर BT. Dhutmal, doctor Amol Soni, doctor Mahesh Kade, doctor Rajgopal Kalani आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, MIDC परिसर, परभणी.
लोकसभा निवडणुकीचा निवडणूक आयोगानं आज दुपारी एका पत्रकार परिषदेतून कार्यक्रम जाहीर केला आहे. एकूण 7 टप्प्यामध्ये सर्व मतदारसंघात मतदान होणार असून त्यात दुसऱ्या टप्प्यात म्हणजे 26 एप्रिल रोजी परभणी लोकसभा मतदारसंघात मतदान होणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या तारखा शनिवारी निवडणूक आयोगाने जाहीर केल्यात. त्याप्रमाणे संपूर्ण देशात 7 टप्प्यात निवडणुका होणार आहेत. यासोबतच काही राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका देखील होतील. लोकसभा आणि काही राज्यांच्या विधानसभा निवडणुकांचं वेळापत्रक आयोगानं आज दुपारी 3 वाजता पत्रकार परिषदेतून तपशीलवार जाहीर केलं आहे. सध्याच्या लोकसभेचा कार्यकाळ 16 जून रोजी संपत असून त्यापूर्वी नवीन सरकारच्या स्थापनेची प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी ही घोषणा केली आहे. लोकसभेच्या निवडणुकांना 19 एप्रिल 2024 पासून सुरुवात होणार आहे, तर 4 जूनला निकाल लागणार आहे. 1.5 कोटी कर्मचारी निवडणूक कर्तव्यावर असणार आहेत. देशात 97 कोटीहून अधिक मतदार आहेत, तर 10.5 लाखाहून अधिक मतदान केंद्र असणार आहेत. 7 टप्प्यांमध्ये लोकसभेच्या या निवडणुका होणार असल्याची माहिती निवडणूक आयोगाच्या वतीने देण्यात आली आहे.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
जिल्हाधिकारी कार्यालयाच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील तलाठी पदभरती 2023 जिल्हा आस्थापनेवर भरावयाच्या तलाठी संवर्गातील 95 पदांची भरती करण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आली होती.
या जाहिरातीनुसार एकूण 21,433 उमेदवारांनी परीक्षेसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर केले. त्या अनुषंगानं महाराष्ट्र शासनाच्या महसूल व वन विभागांतर्गत जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख पुणे कार्यालयाकडून TCS कंपनीच्या मार्फत 17 ऑगस्ट ते 14 सप्टेंबर या कालावधीत ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. गुणवत्ता यादीनुसार प्रवर्गनिहाय तात्पुरत्या स्वरूपात निवड व प्रतीक्षा याद्या तयार करून 13 मार्च रोजी ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. या पदभरतीमध्ये निवड झालेल्या उमेदवारांच्या नियुक्ती ही विहित कार्यपद्धतीचा अवलंब करून 81 उमेदवारांना तलाठी पदावर नियुक्तीचे आदेश देण्यात आले आहेत.
ठिकाण अनेक, ठिकाण फक्त एक. डॉक्टर गोविंद कामटे यांचे बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, परभणी. मूळव्याध, गुडघेदुखी, मुतखडा, शुगर, वात, दमा, महिलांचे आजार, लकवा व सर्व जुनाट आजारांवर खात्रीशीर उपचार. वेळ सकाळी 9 ते रात्री 8 पर्यंत. पत्ता: आघाव कॉम्प्लेक्स, महात्मा बसवेश्वर चौक, उघडा महादेव मंदिर परिसर, कारेगाव रोड, Parbhani. Mobile 9921691008.
मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी स्वायत्त संस्था स्थापन करावी अशी मागणी करण्यात आली असून सम्यक विद्यार्थी आंदोलन संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. मुस्लिम समाजाची आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक स्थिती मागासलेली आहे. मुस्लिम समाजातील विद्यार्थ्यांच्या विकासासाठी महाराष्ट्र शासनाच्या बार्टी, सारथी, महाज्योती या स्वायत्त संस्थाप्रमाणेच स्वायत्त संस्था स्थापन करून KG to PG विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्यात यावी. 10वी 12वीमध्ये 90%पेक्षा जास्त गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना पुढील शिक्षणासाठी स्कॉलरशिप आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. निवेदनावर सोमेश भुजबळ, महेश भारतीय, लखन सौंदरमल, आसिफ कुरेशी, धम्मपाल जोंधळे, नितीन गायकवाड, संघपाल पाचपुंजे, अतुल वैराट आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत.
रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, MIDC परिसर, परभणी.
पूर्णा तालुक्यातील शिवसेनेच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे ज्येष्ठ नेते तथा पंचायत समितीचे सदस्य छगन मोरे आणि माखणी गावाचे सरपंच तथा माजी पंचायत समितीचे सदस्य नानासाहेब आवरगंड यांनी शिवसेना उबाठा गटाला सोडचिठ्ठी देऊन आपल्या अनेक कार्यकर्त्यांसह रत्नाकर गुट्टे काका मित्रमंडळात आज जाहीर प्रवेश केला आहे. तर पालम तालुक्यातल्या गंधाट मामा मित्रमंडळ, संतोष मुरकुटे मित्रमंडळ आणि राष्ट्रवादी शरद पवार गट यांच्या विविध पदाधिकाऱ्यांसह सरपंच, उपसरपंच आणि कार्यकर्त्यांनी आमदार गुट्टे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून गुट्टे काका मित्रमंडळामध्ये प्रवेश केला आहे. यावरून पूर्णा तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गट, पालम तालुक्यातील गंधाट मुरकुटे व राष्ट्रवादी गटाला मोठं खिंडार पडलं असल्याचं बोललं जात आहे. या कार्यक्रमाला गणेशराव रोकडे, प्रल्हाद मुरकुटे, संदीप पाटील, किशन भोसले, संदीप माटेगावकर, माधव गायकवाड, हनुमंत मुंडे, बालासाहेब रोकडे, बालाजी रुद्रवार, गणेश कदम, तुकाराम पाटील, चांदोबा बोराडे, हरिभाऊ कदम आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
प्रत्येकानं आपल्या आरोग्याची काळजी घेतली पाहिजे, त्यासाठी सकाळी लवकर उठून युवकांसह ज्येष्ठांनी व्यायाम करणं गरजेचं आहे. नागरिकांना आपल्याच प्रभागात घराजवळ व्यायामाची सोय व्हावी म्हणून शहरातील विविध प्रभागामध्ये ओपन जिमची निर्मिती केली जाते. त्याचा नागरिकांनी लाभ घ्यावा असं आवाहन आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी केले. शहरातील प्रभाग क्रमांक 4 व 5 मधील ममता कॉलनी, गजानन नगर, आनंदनगर इथं 1 कोटी रुपये किमतीच्या 3 ओपन जिम, जॉगिंग ट्रॅक, तारेचं कुंपण आदींचा लोकार्पण सोहळा आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते आज संपन्न झाला. यावेळी संजय गाडगे, ज्ञानेश्वर पवार, अरविंद देशमुख, रवी पतंगे, चंदू शिंदे, प्रशांत ठाकूर, नवनीत पाचपोर, गजानन काकडे, विशू डहाळे, बाळराजे तळेकर, राहुल खटिंग आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी रघुनाथ गावडे, उपजिल्हाधिकारी निवडणूक जनार्दन विधाते यांच्या मार्गदर्शनाखाली आणि जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्थांचे ज्येष्ठ अधिव्याख्याता तथा निवडणूक नोडल अधिकारी गणेश शिंदे यांच्या नेतृत्व अध्यक्षतेखाली व निवडणूक विभागाचे DM Gingine यांच्या उपस्थितीत जिल्हास्तरीय स्वीप पथकाची बैठक विभाग निवडणूक विभाग उपजिल्हाधिकारी कार्यालयात आज घेण्यात आली. या बैठकीला प्रवीण वायकोस, अरविंद शहाणे, हनुमंत हंबीर, त्र्यंबक कोडसकर, रामप्रसाद आवचार, प्रेमेंद्र भावसार, अतुल सामाले, प्रसन्न भावसार, भरत शहाणे, मोहन आल्हाड, बबन आव्हाड आदींची उपस्थिती होती.
नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, Parbhani.
Dnyaneshwari हा वैश्विक ग्रंथ आहे. आज ज्या पद्धतीनं लहान मुलांच्या हाती मोबाईल दिला जातो, याउलट ज्ञानेश्वरी ग्रंथ दिला तर समाजात चांगल्या संस्काराला सुरुवात होईल. जीवन सुंदर कसं करावं याचं पूर्ण रूपानं मार्गदर्शन करणारा हा ग्रंथ म्हणजे ज्ञानेश्वरी होय, असं प्रतिपादन संत साहित्याचे अभ्यासक हरिभक्त परायण डॉक्टर तुकाराम महाराज गरुड यांनी आज परभणीत केलं. श्री शिवाजी महाविद्यालयातील मराठी विभागाच्या वतीनं संत साहित्याची प्रासंगिकता या विषयावरील एकदिवसीय आंतरविद्याशाखीय राष्ट्रीय चर्चासत्रात उद्घाटनपर भाषणात ते बोलत होते. यावेळी अध्यक्षस्थानी विकास समितीचे प्रमुख हेमंतराव जामकर, बीजभाषक डॉक्टर विद्यासागर पाटांगणकर, मराठी अभ्यास मंडळाचे अध्यक्ष मामा जाधव, महंत देमेराज बाबा कपाटे, व्यवस्थापन परिषदेचे सदस्य नारायण चौधरी, प्राचार्य बाळासाहेब जाधव, उपप्राचार्य रोहिदास नितोंडे, डॉक्टर उत्कर्ष किट्टेकर, प्रल्हाद भोपे आदींची उपस्थिती होती.
Red Apple exclusive MIDC परिसर, Parbhani.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.